नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आणि वादग्रस्त कृत्यामुळे नेहमी चर्चेत असलेले आमदार म्हणजे कळमनुरीचे आमदार आमदार संतोष बांगर. हे संतोष बांगर सगळ्यात जास्त चर्चेत तेव्हा आले जेव्हा शिंदेंनी पन्नास आमदारांसह शिवसेना फोडली आणि शिंदे गुवाहाटीला गेले, तेव्हा या संतोष बांगरांनी हिंगोलीत एक मोठा मोर्चा काढला. मी उद्धव ठाकरेंसोबतच आहे असं जनतेला आवाहन केलं. शिंदे आणि जे काही चाळीस आमदार गेले होते त्यांना आपण परत यावं ठाकरेंसोबत असं त्यांना आवाहन केलं. जे ठाकरेंना सोडून गेले त्यांना परत कधी गुलाल लागत नाही. जे ठाकरेंना सोडून गेले त्यांच्या बायका त्यांना सोडून जातील. मला काहीही झालं तरी मी कधीच ठाकरेंची साथ सोडणार नाही असं म्हणत हेच संतोष बांगर हिंगोलीतल्या मोर्चात ढसाढसा रडले आणि एवढं सगळं करून त्याच्या दोन दिवसानंतर हेच संतोष बांगर स्वतःच शिंदेसोबत गेले. म्हणजे राजकारणात एखादा नेता स्वतःच्या शब्दावर किती पलटी मारू शकतो याचं मोठं उदाहरण याच संतोष बांगरांनी संबंध महाराष्ट्राला दिलं. पण असं जरी असलं तरी नुकताच हिंगोलीत मोठा पूर आला होता आणि स्वतःच्या मतदारसंघातील लोक या पुरात अडकलेत हे संतोष बांगरांना कळताच संतोष बांगर स्वतः पुरात उतरले आणि अनेक लोकांचा प्राण त्यांनी वाचवला. एक चार वर्षाच्या लहान मुलालाही त्यांनी वाचवलं आणि तो व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रावर प्रसिद्ध झाला. आता एवढं सगळं जरी असलं तरी संतोष बांगरांनी पाच वर्षात जे काही केलंय त्या सगळ्यांची परीक्षा आता संतोष बांगरांना विधानसभेच्या निवडणुकीत द्यायची. ही विधानसभेची निवडणूक बांगरांसाठी खूप आगळीवेगळी निवडणूक आहे आणि खूप अवघड निवडणूक आहे. त्याचं कारण असं आहे की मागच्या निवडणुकीत बांगरांच्या विरोधात जे दोन प्रमुख उमेदवार होते, वंचितचे अजित मगर असतील आणि त्यानंतर काँग्रेसचे संतोष टर्फे असतील, हे दोनही उमेदवार आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत आणि यातलाच एक उमेदवार बांगरांच्या विरुद्ध निवडणुकीत असणार आहे. पण हे दोनही उमेदवार सोबत असल्यामुळं बांगरांसाठी ही निवडणूक जिंकणं खूपच अवघड जाणार आहे, यात तीळमात्र शंका नाही. पण आता ठाकरेंना सोडून शिंदेसोबत गेलेल्या बांगरांना कळमनुरीचे मतदार साथ देतील का? दुसरा प्रश्न, काय आहेत कळमनुरीची जातीय समीकरणं? महाराष्ट्रात सुरू असलेला मराठा ओबीसी आरक्षणाचा वाद कळमनुरीच्या निवडणुकीवर किती प्रभाव टाकेल? पाच वर्षे बेताल वक्तव्य करून किंवा अनेक अधिकाऱ्यांना मारहाण करून जे काही संतोष बांगरांनी केलंय ते सगळं कृत्य निवडणुकीच्या मतदानावर किती प्रभाव करेल? त्यानंतर उद्धव ठाकरेंजवळ कळमनुरीसाठी कोणकोणते पर्याय आहेत जे संतोष बांगरांना एक मोठी टक्कर देऊ शकतात?
त्यानंतरची गोष्ट, संतोष बांगरांनी कोणकोणते प्रमुख कामं कळमनुरीत मागच्या काही वर्षात केलेत आणि शेवटची गोष्ट काय आहे कळमनुरीचा राजकीय इतिहास आणि जातीय समीकरण, कुठल्या जातीचं किती मतदान आहे आणि ते निवडणुकीवर कसं प्रभाव टाकू शकतं, या सगळ्या विषयांवर आजच्या एका व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यामुळं पुढचे काही मिनिटं माझ्यासोबत नक्की थांबा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर पहिल्यांदा चॅनलवर आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, साईटला दिलेली घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. कुठल्याही प्रकारचा टाइमपास न करता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओची. नेमकं कळमनुरीत बांगरांसोबत काय होईल? सुरुवातीला तुम्हाला थोडा संतोष बांगरांचा राजकीय इतिहास सांगतो. संतोष बांगरांचा राजकीय इतिहास जास्त मोठा नाही. प्रमुख पदांचा जर विचार केला तर दोन हजार सतरामध्ये ते हिंगोलीचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष झाले होते. दोन हजार एकोणावीसमध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांना उमेदवारी दिले आणि हे संतोष बांगर निवडणुकीत लढले आणि त्यांनी वंचितच्या अजित मगरांचा जवळजवळ सोळा हजार मताधिक्यानं पराभव केला. तिसऱ्या स्थानावर काँग्रेसचे संतोष टर्फे होते. आता या निवडणुकीमध्ये संतोष बांगरांना तब्बल ब्याऐंशी हजार मतदान मिळालं होतं आणि दोन नंबरच्या अजित मगरांना तब्बल सहासष्ट हजार मतदान मिळालं होतं, म्हणजे सोळा हजारांच्या फरकानं संतोष बांगर जिंकले होते. आता असं असलं तरी थोडा आपण समजून घेऊ की या कळमनुरी मतदारसंघाचा इतिहास काय आहे. कळमनुरी मतदारसंघ एकोणावीसशे बासष्ट मध्ये अस्तित्वात आला होता. तेव्हापासून आतापर्यंत इथं काँग्रेसचं आणि सीपीआय, ज्याला आपण कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया म्हणतो, या दोन पक्षांचं खूप मोठं अस्तित्व राहिलं. एकोणावीसशे नव्वद मध्ये इथं काँग्रेस आणि सीपीआय व्यतिरिक्त पहिल्यांदा शिवसेनेचा आमदार झाला होता. त्यानंतर एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये शिवसेनेचा आमदार झाला होता. दोन हजार चार मध्ये शिवसेनेचा आमदार झाला होता आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये संतोष बांगरांच्या रूपात चौथ्यांदा इथं शिवसेनेचा आमदार झाला. स्वर्गीय राजीव सातव साहेब जे एक मोठे नेते होते, त्यांचा बालेकिल्ला म्हणून या कळमनुरी मतदारसंघाला ओळखलं जायचं. दोन हजार नऊ मध्ये राजीव सातव इथून आमदार झाले होते आणि नंतर ते खासदार झाले, त्यामुळे त्यांचा इथून संपर्क तुटला. पण त्यांचा एक मोठा बालेकिल्ला म्हणून या कळमनुरी मतदारसंघाची ओळख आहे आणि त्यांनीच कळमनुरी मतदारसंघाला एक देश पातळीवर मोठी ओळख दिली. हा आहे कळमनुरीचा आणि संतोष बांगरांचा राजकीय इतिहास. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो महाराष्ट्रात प्रत्येकाला पडलाय, संतोष बांगर विरुद्ध निवडणुकीत कोण असेल? ही गोष्ट तर फिक्स आहे की निवडणुकीमध्ये जो कोणी उमेदवार असेल तो ठाकरेंच्या शिवसेनेचाच असेल. जसं शिवसेनेचे दोन तुकडे झाले आणि हे संतोष बांगर शिंदेसोबत गेला, तसे कळमनुरीतील दोन प्रमुख नेते म्हणजे अजित मगर आणि संतोष टरफे या दोघांनीही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि आता या दोघांपैकीच एक उमेदवार संतोष बांगरांच्या समोर असणार आहे याची सगळ्यात जास्त शंका आहे. आता यामध्ये अजित मगर यांना तिकीट मिळण्याचा जास्त चान्स आहे, कारण मागच्या निवडणुकीत संतोष बांगरांनंतर दोन नंबरचं सगळ्यात जास्त मतदान त्यांना होतं. वंचितच्या तिकिटावर एवढं मतदान घेणं म्हणजे कदाचित ती खूप मोठी गोष्ट होती. त्यानंतर जर अजित मगरांना हे तिकीट मिळालं नाही तर संतोष टरफे यांचा विचार केला जाऊ शकतो. आता नेमकं हे दोन नेते सोबत राहतील की ज्याला तिकीट मिळालं नाही तो फुटून साईडला जाईल, यावरही संतोष बांगरांचं भवितव्य ठरणार आहे. जर हे दोन नेते सोबत राहिले तर कुठेतरी संतोष बांगरांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की इथे जी काही निवडणूक झाली आता लोकसभेची, यामध्ये जे काही आष्टीकर हिंगोलीतून जिंकले त्या आष्टीकरांना या संतोष बांगरांच्या मतदारसंघातून तब्बल एकवीस हजाराची लीड आहे, जे उद्धव ठाकरेचे उमेदवार होते. त्यामुळे संतोष बांगरांसाठी ही निवडणूक अजूनच अवघड होती. शिवसैनिकही संतोष बांगरांना साथ देतील का नाही, कारण संतोष बांगरांनी जो मोठा ड्रामा केला की मी ठाकरेंसोबतच राहणार, एक मोर्चा काढला आणि त्यानंतर शिंदेसोबत जाणं, हे कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेलाही आवडलं नाही अशी चर्चा आहे. आता हे जे अजित मगर आहेत, हे जे औंढा नागनाथ एक ठिकाण आहे आपल्या कळमनुरी मतदारसंघात, तिथं त्यांचे वेगवेगळे उपक्रम असतात, वेगवेगळ्या शिबिर ते राबवतात, शेतकऱ्यांचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यानंतर राजीव सातवांचे खंदे समर्थक म्हणूनही त्यांची ओळख आहे आणि कळमनुरीच्या जनतेच्या गरजा काय आहेत याचा यांना चांगला अभ्यास आहे. त्यामुळं अजित मगर हे नाव सध्या कळमनूर कळमनुरी मतदारसंघात खूप चर्चेत आहे. आणि त्यानंतर संतोष टरफे जे एक आदिवासी नेते म्हणून ओळखले जातात आणि त्यांचंही नाव दोन नंबर चर्चेत आहे. हेच संतोष टरफे दोन हजार चौदाला याच कळमनुरी मतदारसंघाचे आमदारही राहिलेले आहेत. आता दुसरी गोष्ट काय आहेत कळमनुरीची जातीय समीकरणं. कळमनुरीमध्ये चार प्रमुख जाती आहेत, मुस्लिम, आदिवासी, बंजारा आणि हटकर. त्या वेगवेगळ्या चार जातींचं इथं महत्त्व आहे. मराठा ओबीसी वादाचा एवढा जास्त फटका कळमनुरीत बसणार नाही अशी शक्यता आहे. त्यानंतर त्याच्या पुढची गोष्ट, संतोष बांगरांचे वादग्रस्त वक्तव्य, वेगवेगळ्या नेत्यांना मारहाण करणं, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना मारहाण करणं, या सगळ्या गोष्टी बांगरांच्या निवडणुकीत कशा प्रकारे प्रभाव टाकू शकतात. सगळ्यात पहिली गोष्ट आहे, आता याचे दोन भाग आहेत. जे गोरगरीब लोक आहेत त्यांना असं वाटतं की संतोष बांगरांनी आपल्यासाठी एखाद्या अधिकाऱ्याला मारलं, त्यामुळे त्याचा बांगरांना कुठंतरी ग्रामीण भागात फायदा होऊ शकतो. पण जे उच्च शिक्षित लोक आहेत त्यांना असं वाटतं की एक नेता असून एखाद्या अधिकाऱ्याला मारणं हा आपल्या अधिकाराचा गैरफायदा घेणं आहे, त्यामुळे शहरी भागात त्याचं बांगरांना नुकसानही होऊ शकतं. पण या मतदारसंघात जास्तीत जास्त ग्रामीण भागात लोक आहेत, त्यामुळे मला असं वाटतं वैयक्तिकरित्या बांगरांना यांचा कुठंतरी थोडाफार फायदा होऊ शकतो. आता आपण थोडा आढावा घेऊ की बांगरांनी नेमकी काय काय कामं केले मागच्या पाच वर्षात.
कामांचा जर विचार करायचा झालं तर बांगरांनी रस्त्यावर स्वतःचा दरबार भरवला. एका फोनवर बांगर काम करतात अशी बांगरांची ओळख आहे. आता झालेल्या पुरातही बांगरांनी लोकांना मदत केली. लोकांना आपल्या आरोग्यासाठी लागलेल्या विशेष गरजा बांगर आर्थिक मदतही बऱ्याच लोकांना करतात अशी चर्चा आहे. बांगरांचं शिक्षण कमी आहे आणि त्याच्यासमोर जर तुम्ही अजित मगरांचा विचार केला ते खूप उच्च शिक्षित आहेत. त्यानंतर स्वतः एक मराठा चेहरा आहे आणि मतदारसंघाची चांगली त्यांना ओळख आहे, चांगला त्यांना अभ्यास आहे की या मतदारसंघातल्या लोकांच्या गरजा काय आहेत. मागच्या वेळेस वंचितचं तिकीट असल्यामुळे त्यांचा कुठेतरी पराभव झाला. यावेळेस त्यांना शिवसेनेचं तिकीट मिळालं तर बांगरांसाठी ही निवडणूक खूप अवघड होणार आहे अशी चिन्ह सध्या कळमनुरीमध्ये आहेत. या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतं? कळमनुरीत खरंच बांगर दुसऱ्यांदा आमदार बनू शकतील का? कळमनुरीचे जे काही मतदार आहेत ते बांगरांना साथ देतील का? अजित मगर जे आहेत ते कळमनुरीमध्ये किती स्ट्रॉंग आहेत? उद्धव ठाकरे यांनी तिकीट कोणाला दिलं पाहिजे, अजित मगर की संतोष टरपे? असे बरेच प्रश्न आहेत. या प्रश्नांवर तुम्हाला जे काही वाटत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, साईटला दिलेली घंटा दाबायलाही विसरू नका, जेणेकरून माझे राजकारणावरचे महत्त्वाचे येणारे व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. आजच्यासाठी फक्त एवढंच. परत भेटूयात एका अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.